अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. वर्षात चोवीस एकादशी येतात, त्यापैकी आषाढी एकादशी खूप महत्त्वाची असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणतात. या एकादशी devshayani ekadashi देखील म्हणतात. एकादशीच्या दिवसापासून भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत झोपी जातात, म्हणून याला चातुर्मास देखील म्हणतात. वारकरी संप्रदायातील लाखो वारकरी चालत पंढरपुरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात, कारण वारकऱ्यांसाठी आषाढी एकादशी हा दिवाळीसारखाच मोठा सण असतो. सर्वांनाच पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन घेणे शक्य होत नाही, त्यामुळे विठुरायाचे काही भक्त घरच्या घरीच विठ्ठलाची पूजा करतात. आषाढी एकादशीला सर्वात मोठी एकादशी म्हटले जाते. वर्षभरातल्या सर्व एकादशींचा उपवास केला नाही तरी देखील चालेल, परंतु आषाढी एकादशीच्या उपवासाला खूप महत्त्व आहे. हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे विठ्ठलाच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते, त्यांची आराधना केली जाते. सकाळी आंघोळ करून देवाजवळ दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे, देवांना स्वच्छ पाण्याने स्नान घालायचे आहे आणि नंतर पंचामृताने स्नान घालायचे आहे व देवांना पुसून देवाऱ्यात ठेवावे. नंतर पूजा करून देवाला हळद कुंकू किंवा बुक्का लावावा, अक्षता फुले व्हावीत. भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्यामुळे तुळस देखील व्हावी. दिवसभर उपवास करावा, त्यामुळे उपवासाच्या पदार्थांचा देवांना नैवेद्य दाखवावा. उपवास केल्यास त्याचे फळ मिळते. तुम्ही जवळच्या विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन देखील विठुरायाचे दर्शन घेऊ शकता. एकादशीच्या दिवशी दिवसभर ब्रह्मचर्य पाळावे आणि आहारामध्ये कांदा, लसूण असे तामसिक पदार्थ खाऊ नयेत, तसेच दारूला देखील स्पर्श करू नये. हा दिवस विठ्ठलाच्या सानिध्यात भजन कीर्तन नामस्मरण करण्याचा दिवस आहे. तुम्हाला शक्य होत असल्यास मंदिरामधील केरकचरा काढावा, झाडलोट करावी, तसेच दानधर्म किंवा अन्नदान करावे. अन्नदानासारखे कोणतेच पुण्य नाही. तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी ह्या सेवा नक्कीच करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या नित्यभक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.